नमस्कार मित्रांनो, आज दिनांक तीन जुलै आणि उद्यासाठी म्हणजे चार जुलैसाठी आपण Analysis करत आहोत. तर सर्वप्रथम आपण Nifty चा Analysis करूया. Nifty मध्ये काय दिसतंय तर आज आपण एक काल प्रेडिक्ट केलं होतं की जे A D R H D F सीचे ए डी आर जे फोर पर्सेंट अप होते अमेरिकन Market मध्ये, त्यामुळे गॅप अप ओपनिंग मिळेल आणि एक सस्टेनेबल दिवस राहील. एक्झॅक्टली ते घडलेलं आहे आणि एच डी एफ सी बँकेचा जो इम्पॅक्ट आहे त्याच्यामुळे गॅप अप मिळाला साधारणतः दोनशे दीडशे पॉईंटचा आणि ते दीडशे पॉईंटचं गॅप अप दिवसभर सस्टेन राहिलं आहे. तर उद्यासाठी काय ट्रेड बनतोय? सो बेसिकली माझा ट्रेड असा असेल की Market आता ऑल टाईम हायला क्लोज झालेला आहे. So I am definitely positive. जर मला एखादी डिप मिळाली साधारणतः चोवीस हजार एकशे पन्नासच्या आसपास, एक जर इथे डिप मिळाली इथपर्यंत, चोवीस हजार एकशे सत्याहत्तरची लेवल आहे, बट मी राऊंड फिगर चोवीस हजार एकशे पन्नास म्हणतोय, तिथे माझा Nifty मध्ये एंट्री पॉईंट असेल. जे टार्गेट असेल तर मला असं वाटतंय Nifty एक चोवीस हजार पाचशेपर्यंत एक अप मूव देऊ शकतो. जर याचा अवरली आर एस आय बघितला तो पण सिक्स्टी एट सिक्स्टी नाईन आहे, तर अजून देखील ओव्हरबॉट झोनमध्ये Nifty गेलेला नाही आहे. सो एक दीडशे दोनशे पॉईंटची इथून अपसाईड दिसते, तिथून एखादं करेक्शन येऊ शकतं, बट सध्यांतरी या ही जी वेव आहे याचं जे अप टार्गेट आहे ते एक दीडशे दोनशे पॉईंटचं पोटेन्शियल मला दिसतंय. सो उद्यासाठी जी क्रिटिकल लेवल आहे ती चोवीस हजार एकशे पन्नासच्या आसपास एंट्री आहे आणि माझा जो स्टॉप लॉस असेल तर तो असेल चोवीस हजार. जर ह्या दीडशे पॉईंटचा स्टॉप लॉस आहे, इथे तुम्ही एक्झॅक्टली बघाल चोवीस हजारवर एक सायकोलॉजिकल लेवल देखील आहे आणि याचा प्रिव्हियस एक सपोर्ट लेवल देखील आहे आणि इथे चोवीस हजारच्या आसपास एक याचा फिफ्टी our moving एव्हरेजसुद्धा आलेला आहे. सो माझा जी पोझिशन एखादी बनली चोवीस हजार एकशे पन्नासच्या आसपास तर दीडशे पॉईंटचा स्टॉप लॉस असेल आणि अपसाईडचं जे टार्गेट आहे ते चोवीस हजार चारशे चोवीस हजार पाचशे म्हणजे अडीचशे ते तीनशे पॉईंटचं अपसाईडचं टार्गेट पोटेन्शियल मला Nifty मध्ये दिसत आहे. तर हा Nifty चा Analysis आहे, लेवल सांगितलेले आहेत. Bank Nifty बघूया. बँक Nifty मध्ये एक्झॅक्टली आपण जे ए डी आरचा इम्पॅक्ट म्हणतोय त्या ए डी आरचा इम्पॅक्ट आला आणि त्रेपन्न हजार जे आपण कालच्या लेवलला म्हटलं होतं की त्रेपन्न हजार टच करेल, तर एक्झॅक्टली त्रेपन्न हजार शंभर त्रेपन्न हजार दोनशेच्या आसपास त्याने Market ने एक आजचा पूर्ण दिवस स्पेंड केलेला आहे. त्रेपन्न हजार दोनशेच्या आसपास एक रेझिस्टन्स आहे, तिथे एक प्रॉफिट बुकिंग आहे. सो उद्यासाठी जी लेवल बनते उद्यासाठी ही त्रेपन्न हजार दोनशे फार क्रिटिकल लेवल असेल. ज्या मोमेंटला त्रेपन्न हजार दोनशेच्या वर एक अवरली क्लोज मिळेल तिथे फर्दर अपसाईड येऊ शकते आणि डाऊनसाईडचं जे एक डीप म्हणता येईल ती बावन्न हजार सहाशेच्या आसपास. सो इथे जर एखादे मला एंट्री पॉईंट मिळाला तिथे मी एंट्रीचा विचार करू शकतो. अपसाईडचं जे टार्गेट पोटेन्शियल आहे ते फर्स्ट टार्गेट बावन्न हजार दोनशे आणि बावन्न हजार दोनशे जर सस्टेन झाला तर तो ब्रेकआउट असेल, कारण तुम्ही इथे बघू शकता इथे पण एक रेझिस्टन्स बनला होता त्रेपन्न हजारच्या आसपास, तिथून एक करेक्शन दिलं बावन्न हजार म्हणजे हजार पॉईंटचं एक करेक्शन दिलं आणि तिथून परत मार्केटवर रिकवर झालं. तो इथे जर त्रेपन्न हजारच्या वरती जर मार्केटने अवरली क्लोज दिला तर फर्दर अपसाईड येऊ शकते. आपण एक डेलीची कॅन्डल बघू काय दिसते. डेलीची कॅन्डल जी आहे ती एक बुलिश कॅन्डल दिसते इथे मला आणि त्यामुळे ही फर्दर रॅली एक्सटेंड होईल असंच वाटतंय. सो मला जर एक उद्या डीप मिळाली तर त्या डीपमध्ये मी एंट्रीचा विचार करू शकतो. एक दोनशे तीनशे पॉईंटची जर डीप मिळाली तर तिथे एंट्री पॉईंट डेफिनेटली बनतो आणि त्या केसमध्ये जे माझा स्टॉप लॉस असेल ते बावन्न हजार पाचशेचा माझा स्टॉप लॉस असेल आणि अपसाईडचं जे टार्गेट पोटेन्शियल आहे ते जर बावन्न हजार दोनशे तोडलं तर मग फर्दर टार्गेट पोटेन्शियल आहे बावन्न हजार सॉरी त्रेपन्न हजार दोनशे तोडलं तर त्रेपन्न हजार पाचशे त्रेपन्न हजार सहाशे हे टार्गेट पोटेन्शियल माझं बँक Nifty मध्ये असेल. सो हा Nifty बँक Nifty चा Analysis आहे. आता आपण क्विकली आजचे जे तीन stocks आहेत ते बघूया. सर्वप्रथम जो स्टॉक माझ्या रडारवरती आलेला आहे तो HUDCO हाऊसिंग डेव्हलपमेंटची कंपनी आहे, जी गव्हर्नमेंट कंपनी आहे आणि जर तुम्ही बघाल तर वर्ष दीड वर्षात एक मोठी रॅली दिलेली आहे. जर बघाल इथे तर हा पन्नास साठ रुपयाचा असणारा शेअर आज तीनशे रुपयाला ट्रेड करतो आहे आणि लास्ट टाइम याने तीनशेचा एक हाय बनवला होता आणि तिथून एक करेक्शन दिलं ते दोनशेपर्यंत, म्हणजे थर्टी थ्री पर्सेंट करेक्शन दिलं आणि त्यानंतर रिकवर झालेलं आहे. आणि आत्ता जे आज आलेलं आहे ते तीनशेच्या वर क्लोजिंग दिलेली आहे, ऑल टाइम हायची क्लोजिंग आहे आणि इथे सुपर ट्रेंड इंडिकेटर पण पॉझिटिव्ह झालेला आहे, सोबत आर एस आय पण अप ट्रेंडमध्ये चालू झालेला आहे. स्टॉक जो आहे तो याच्या ट्वेंटी वन डी एम एच्या वर आहे, तो डेफिनेटली इथे एक Intraday आणि एक Positional पर्स्पेक्टिव्हने इथे ब्रेकआउट दिलेला आहे. सो इथे हा माझा फर्स्ट स्टॉक आहे. अवरली बघू, अवरलीवरती पण एक्झॅक्टली टू एटी सिक्सची लेवल दिसते मला सपोर्टला. सो उद्याचा याच्यामध्ये ट्रेड काय बनतोय तर तुम्ही इथे अवरलीवर पण बघाल, इथे पूर्ण एक रेझिस्टन्स होते, कन्सॉलिडेशन रेंज होते आणि त्या कन्सॉलिडेशनचा ब्रेकआउट आता आलेला आहे. सो याच्यामध्ये टार्गेट काय असेल तर माझं प्रथम टार्गेट आहे ते तीनशे बाराचा एक प्रथम टार्गेट दिसतंय आणि सेकंड टार्गेट एक तीनशे वीसच्या आसपास एक सेकंड टार्गेट आहे. याच्यामध्ये जो सपोर्ट आहे तो टू एटी सिक्सचा सपोर्ट आहे आणि याचा डेलीचा जो एव्हरेज आहे twenty one D M A हा माझा टू सेवन्टी फायला आहे. तर याच्यामध्ये मला जर पोझिशन बनवायची असेल तर उद्या मला समजा तीनशेच्या आसपास एक एंट्री मिळाली तर तिथे मी एक एंट्रीचा विचार करू शकतो. आणि समजा काही कारणास्तव एखादी डीप मिळाली तर two eighty two eighty five या रेंजमध्ये माझी सेकंड एंट्री पॉईंट असेल आणि याचा जो स्टॉप लॉस असेल तो टू सेवन्टी फायचा स्टॉप लॉस असेल.
अपसाईडचं टार्गेट पोटेन्शियल काय आहे? तर मला असं वाटतं हा स्टॉक तीनशे तीस तीनशे पन्नासच्या रेंजपर्यंत पोझिशनली जाऊ शकतो. सो तीनशे तीस आणि तीनशे पन्नास हे माझे टार्गेट्स पोटेन्शियल याच्यामध्ये मला दिसत आहेत Positional बेसिसवरती. याचं व्हॉल्यूम पण आज जास्त आलेलं आहे. जर तुम्ही व्हॉल्यूम याचं जर बघाल तर व्हॉल्यूम तुम्हाला दिसेल. जर मी चार्टवर घेतो, व्हॉल्यूम पण पंच्याहत्तर मिलियन, ऑलमोस्ट साडेसात करोड शेअर्सची Trading आज झालेली आहे. सो डेफिनेटली हा माझ्या रडारवर असणारा एक स्टॉक आहे जो पॉझिटिव्ह मोमेंटम पिकअप करतोय. सेकंड स्टॉक आहे तो H B L power. ही देखील इथे बघाल तर आज एक पॉझिटिव्ह कॅन्डल फॉर्म झालेली आहे एच बी एल पॉवरमध्ये. स्टॉक हा याच्या twenty one D M A, fifty D M A आणि टू हंड्रेड डी एम एच्या वर ट्रेड करतोय. आर एस I तो सिक्स्टी आहे आणि व्हॉल्यूम देखील आज चार मिलियनचा ऑलमोस्ट तीन मिलियनच्या वर व्हॉल्यूम झालेला आहे. सो हा डेफिनेटली माझ्या रडारवर असणारा स्टॉक आहे. पाचशे तेवीसची प्राईज आहे. याच्यामध्ये जे पहिलं टार्गेट बनतं आहे ते पाचशे पन्नास हे माझं प्रथम टार्गेट आहे आणि पाचशे पन्नासच्या वर जर क्लोजिंग दिली तर त्या केसमध्ये फर्दर जे टार्गेट दिसतं ते सहाशे असं टार्गेट, जो इथे एक रेझिस्टन्स बनला आहे तुम्ही इथे पाहू शकत असाल तर इथे सहाशेच्या आसपास एक रेझिस्टन्स आहे. सो पाचशे तेवीसला एंट्री पॉईंट बनतोय. पाचशेचा एक स्टॉप लॉस असेल, कारण तो तुम्ही इथे बघाल तर आज पाचशेपासून त्याने रॅली चालू केलेली. सो माझा पाचशेचा आहे तो स्टॉप लॉस असेल आणि पाचशे पन्नासचं प्रथम टार्गेट आणि सहाशेचं सेकंड टार्गेट Positional बेसिसवरती. सो हा एक माझ्या रडारवर असलेला स्टॉक आहे. Overall it's in good trend. So definitely इथे तुम्ही विचार करू शकता स्टडीसाठीचा. आणि जो थर्ड स्टॉक आजसाठी मी निवडला आहे तो BHEL आहे. Intraday पर्स्पेक्टिव्ह गव्हर्नमेंट कंपनी आहे, भारत हेवी इलेक्ट्रिक लिमिटेड. आज जे स्टॉक आलेले आहेत त्यापैकी दोन स्टॉक हे गव्हर्नमेंटचे स्टॉक्स आहेत. तर इथे एक लक्षात येते पी एस यूमध्ये ओव्हरऑल रॅली चालू होते असं दिसतंय. या स्टॉकमध्ये बघू काय दिसतंय. याने पण आज बघाल तर सिमिलर, म्हणजे आधीचे जे दोन स्टॉक होते, हा HUDCO, हा HBL Power आणि हा bhel, तिघांनी पण एक ब्रेकआउट दिलेला आहे याच्या टू हंड्रेड ट्वेंटी आणि फिफ्टी डी एम एच्या वर. सो तिन्ही पण स्टॉक एक्झॅक्टली सेम पॅटर्नने माझ्या रडारवर आलेले आहेत. जे BHEL ला फॉलो करणारे लोक आहेत त्यांनी ते बघू शकता BHEL पण एक अप ट्रेंडमध्ये आहे. हा पण शेअर दोन हजार वीस साली अठरा वीस रुपयाला असणारा शेअर, जर तुम्ही इथे बघत असाल, मी दोन हजार वीसचा चार्ट काढतो इथे. दोन हजार वीसमध्ये हा जवळजवळ एक तीस पंचवीस सव्वीस रुपयाला असणारा शेअर हा इथे त्याने वीसची लेवल पण गाठली होती एप्रिल दोन हजार वीसमध्ये. तिथून आज हा पंचवीस रुपयापासून हा तीनशे रुपयापर्यंत आला मागच्या चार ते पाच वर्षात.
त्यामुळे हा स्टॉक डेफिनेटली पॉझिटिव्ह ट्रेंडमध्ये आहे आणि याचा याने एक ब्रेकआउट दिला होता तीनशे बाराच्या इथे आणि तिथून एक करेक्शन झालं, अडीचशे दोनशे तीसपर्यंत आलं आणि तिथून परत आता वर येऊन आज हा ब्रेकआउट दिलेला आहे, फ्रेश ब्रेकआउट. सो इथे माझं जे प्रथम टार्गेट आहे तो जो याचा इथे हाय बनवला होता या दोन दिवसाचा, तो माझा प्रथम टार्गेट असेल आणि तो हाय एकदम जवळ आहे, म्हणजे एक्झॅक्टली तीनशे वीसच्या आसपास एक हाय आहे. सो ते माझं प्रथम टार्गेट असेल आणि याच्यामध्ये जर तीनशे वीसच्या वर जर याने क्लोजिंग दिली त्या केसेसमध्ये याची रॅली आहे ती फर्दर साडेतीनशेपर्यंत एक्सटेंड होऊ शकते. गव्हर्नमेंट कंपनी आहे, ओव्हरऑल याचा आर एस आय पॉझिटिव्ह आहे, व्हॉल्यूम वाढताना दिसतं इथे तुम्ही बघाल तर मागच्या एक मिनिट मला नीट ओपन करू द्या, मागच्या दोन तीन दिवसापासून एक व्हॉल्यूममध्ये एक पॉझिटिव्हिटी दिसते. सो डेफिनेटली हा स्टॉक माझ्या रडारवरती आहे. याच्यामध्ये जे टार्गेट आहे ते सर्वप्रथम टार्गेट तीनशे वीस आणि तीनशे वीसच्या वर जर रॅली एक्सटेंड झाली तर फर्दर साडेतीनशेपर्यंत Positional टार्गेट. स्टॉप लॉस जो असेल तो टू नाईंटीचा असेल, कारण इथे टू नाईंटीच्या इथे तुम्ही बघू शकत असाल या इथे एक सपोर्ट लेवल बनलेली आहे. जर ही सपोर्ट लेवल तोडली तरच फर्दर डाऊनसाईड येऊ शकते, अदरवाईज या जर एखादं डिप मिळाली तर तिथे सेकंड सेकंड लॉट आपण विचार करू शकतो घेण्याचा, म्हणजे मी विचार करू शकतो घेण्याचा. सो हा ओव्हरऑल Analysis आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि तुमच्या काही सजेशन्स असतील, कमेंट्स असतील तर कळवा. तोपर्यंत चॅनल लाईक सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, फॅमिलीमध्ये शेअर करा आणि माझे जे एज्युकेशनल मी तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करतो माझ्या दृष्टीने, तर त्यातून तुम्ही लर्निंग करा आणि स्वतःची Trading आणि Investment जर्नी चालू ठेवा. तर आजसाठी एवढंच, धन्यवाद.